शिरोळ तालुक्यातील गुरूदत्त साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांना उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिरोळ मतदारसंघातून आमदार होण्याची ऑफर दिली. शिरोळमधील भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा शुक्रवारी पार पडला. त्यावेळी चंद्रकांत दादांनी दिलेल्या ऑफरमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या.
महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी शिरोळमध्ये मेळावा झाला. त्याला राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रयत्नातून शिरोळ तालुक्यासाठी पंच्याहत्तर कोटींचा निधी आणल्याचं माधवराव घाटगे यांनी सांगितलं. महापुराचं पाणी मराठवाड्यात वळवण्यासाठी बत्तीसशे कोटींचा निधी मंजूर झाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. हाच संदर्भ घेत नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी माधवराव घाटगे यांना उद्देशून तुम्हाला शिरोळ तालुक्यातून आमदार व्हायचं आहे का, अशी थेट विचारणा केली.
त्यांचा अतिशय आदराने मी उल्लेख करतो. राजकीय क्षेत्रामध्ये कुठलीही जबाबदारी नसलेला, राजकीय आजही आणि उद्याही कुठलीही महत्वाकांक्षा मनामध्ये नसणारा, का व्हायचंय आमदार, कुठलीही महत्वाकांक्षा नाही. राजकीय क्षेत्रामध्ये काम करून स्वतःचं घर मोठं करायचंय अशी आवश्यकता नसणारा खूप गडगंज आणि सुसमृद्ध आहे.
मात्र माधवराव घाटगे यांनी मी साखर उद्योगातच बरा आहे असं सांगून विधानसभेची ऑफर नाकारली. एकीकडे शिरोळ विधानसभेसाठी आत्तापासूनच भाजपच्या वतीनं पेरणी सुरू आहे. अशा परिस्थितीत माधवराव घाटगे यांना चंद्रकांतदादांनी विधानसभेची ऑफर दिल्यानं नव्या चर्चेला सुरुवात झाली आहे. B News साठी शिरोळहून रमेश सुतार.